एका सरकारी सहीसाठी 6,000 रुपये. ही फक्त एका लाचेची रक्कम नाहीये, ही तर एका मोठ्या कारवाईची सुरुवात आहे. ही गोष्ट आहे एका भ्रष्ट अधिकाऱ्याची, एका धाडसी नागरिकाची आणि एका यशस्वी सापळाची. चला तर मग पाहूया नेमकं काय घडलं. 6,000 रुपये फक्त. ऐकायला कदाचित ही रक्कम खूप मोठी नाही वाटणार, बरोबर? पण कधीकधी अशा लहान रक्कमांभोवतीच मोठ्या गोष्टी घडतात. कधी विचार केलाय का की एका सरकारी सहीची किंमत काय असू शकते? म्हणजे या केसमध्ये तर ती होती एका व्यक्तीच्या हक्काच्या पैशांइतकी. विचार करा, आयुष्यभर नोकरी केल्यानंतर जे सेवानिवृत्तीचे लाभ मिळायला हवेत त्यासाठी ही किंमत मागितली जात होती. तर सुरुवात कुठून झाली? पाहूया या कथेचा पहिला भाग, लाचेची मागणी. प्रत्येक गोष्टीची एक सुरुवात असते, नाही का? या कथेची सुरुवात झाली एका सरकारी कार्यालयात, जिथे एका नागरिकाला त्याच्याच हक्काच्या कामासाठी चक्क पैशांची मागणी करण्यात आली. आणि हो, ही काही ऐकीव गोष्ट नाहीये. हे सगळं खरं आहे. आपल्यासमोर जे दिसतंय ना, ते आहे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, म्हणजे अँटी करप्शन ब्युरो, त्यांनी जारी केलेलं अधिकृत प्रसिद्धीपत्रक. यात या घटनेचा सगळा तपशील दिलाय. तर नेमकं प्रकरण काय होतं? यात आरोपी होते पांडुरंग बेलेकर, शिक्षण विभागातले लेखा अधिकारी, आणि त्यांनी मागणी केली होती 6,000 रुपयांची. कशासाठी? तर एका नागरिकाच्या सेवानिवृत्तीच्या कागदपत्रांवर सही करण्यासाठी. म्हणजे बघा, जे काम करणं त्यांचं कर्तव्य होतं, त्याच कामासाठी ते लाच मागत होते. पण इथेच कथेला एक जबरदस्त वळण मिळतं, कारण जिथे अन्याय होतो तिथे कुणीतरी त्याच्या विरोधात उभं राहतच. त्या नागरिकाने पैसे द्यायला साफ नकार दिला. ते गप्प बसले नाहीत, उलट त्यांनी थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली आणि तक्रार नोंदवली. हा एक निर्णय ज्याने सगळं काही बदलून टाकलं. आणि तक्रार दाखल झाल्यावर काय झालं? चक्र एकदम वेगाने फिरली. बघा, 7 ऑक्टोबरला तक्रारीची पडताळणी झाली आणि फक्त एका दिवसात म्हणजे 8 ऑक्टोबरला कारवाईसाठी सापळा रचण्याची पूर्ण योजना तयार होती. किती जलद कारवाई झाली बघा. आणि आता आपण आलोय या कथेच्या सर्वात महत्त्वाच्या आणि नाट्यमय भागाकडे, सापळा यशस्वी. तर योजना तयार होती. एसीबीच्या टीमने आरोपी अधिकाऱ्याला रंगेहात पकडण्यासाठी एक पक्का सापळा रचला होता. आता प्रतीक्षा होती फक्त त्या एका क्षणाची. आणि तो क्षण आलाच. त्या प्रसिद्धीपत्रकात लिहिल्याप्रमाणेच आरोपी अधिकारी तक्रारदाराकडून लाचेची रक्कम स्वीकारत होता आणि
आणि त्याला रंगेहात पकडण्यात आलं. सापळा 100% यशस्वी झाला.
बरं, आरोपीला पकडलं गेलं, सापळा यशस्वी झाला, पण गोष्ट इथेच संपत नाही. आता सुरू झाली कायदेशीर प्रक्रिया.
पाहूया कायदेशीर कारवाई. कारवाई अगदी तात्काळ झाली. सगळ्यात आधी आरोपी पांडुरंग बेलेकरला अटक केली. त्यानंतर त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आणि आता या प्रकरणाचा पुढे सखोल तपास सुरू आहे. तर ही एक घटना तर झाली, पण यातून आपल्याला काय शिकायला मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो? एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ही संपूर्ण कारवाई का शक्य झाली? कारण एका सामान्य नागरिकाने आवाज उठवायचा निर्णय घेतला. त्यांच्या फक्त एका तक्रारीमुळे हा सापळा यशस्वी झाला. यावरून हेच सिद्ध होतं की व्यवस्थेत बदल घडवण्यासाठी एका व्यक्तीचा निश्चयसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो.
म्हणूनच जर कधी कोणासोबत असं काही घडलं तर गप्प बसू नका. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा टोल फ्री नंबर आहे 1064. इतकंच नाही तर व्हॉट्सॲप, वेबसाईट किंवा ईमेलनेही तक्रार करता येते. ही माहिती खूप महत्त्वाची आहे, ती लक्षात ठेवा आणि इतरांपर्यंतही पोहोचवा.
तर मग पुन्हा एकदा तोच प्रश्न, एक तक्रार काय बदल घडवू शकते? मला वाटतं या घटनेने आपल्याला उत्तर दिलं आहे. खूप काही. एक तक्रार भ्रष्टाचाराला आळा घालू शकते, दोषी व्यक्तीला शिक्षा देऊ शकते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी इतरांना प्रेरणा देऊ शकते.